आरक्षणासाठी लढा उभारणारे Manoj jarange patil हे लिफ्ट अपघातामधून थोडक्यात बचावले आहेत. बीडमधील शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये एका सहकाऱ्याला भेटायला गेले असता त्यांची लिफ्ट पहिल्या मजल्यावरून कोसळली. तळमजल्यावरून पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी Manoj jarange patil यांच्यासह त्यांचे सहकारी लिफ्टमध्ये गेले, पण क्षमतेपेक्षा अधिक लोक लिफ्टमध्ये शिरल्याने लिफ्ट ओव्हरलोड होऊन लिफ्ट पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावर कोसळली. या घटनेनं रुग्णालय परिसरात खळबळ उडाली. मात्र Manoj jarange patil यांच्यासह कुणालाही या अपघातात दुखापत झालेली नाही. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. दरम्यान सीसीटीव्ही मध्ये Manoj jarange patil आपल्या सहकाऱ्यांसह लिफ्टमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. लिफ्ट सुरू झाल्यानंतर काही वेळातच ती कोसळते आणि Manoj jarange patil आपल्या कार्यकर्त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर काही वेळातच रुग्णालयाचे कर्मचारी लिफ्टचा दरवाजा बाजूला करून सर्वांना बाहेर काढतात. रुग्णालयाचे कर्मचारी महारुद्र बडे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की Manoj jarange patil यांच्यासोबत अनेक सहकारी आले होते. त्यानंतर जरांगे पाटील लिफ्टमध्ये शिरल्यानंतर त्यांच्या मागोमाग सगळेच आत शिरले. आम्ही त्यांना सांगत होतो की काही लोकांनी पायऱ्यांचा वापर करावा, पण ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट पहिल्या मजल्यावरून खाली कोसळली. परंतु यात कुणालाही इजा किंवा दुखापत झालेली नाही.